नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत एका ठिकाणी, या साहेबांनी सागवान शेती केलेली आहे, तर त्याबद्दल आपण साहेबांचं मत जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, आपलं काय नाव?
नमस्कार. ज्ञानेश्वर अण्णा मस्के.
बरं, हे आपलं कुठल्या गावामध्ये येते सर शेती?
हे कान्होरी गावामध्ये येते, फुलंब्री तालुका, संभाजीनगर.
कानोरी. बरं, तर आता आपण ही जी काही सागवान शेती केलेली ही किती एकरामध्ये केलेली आहे?
एक एकरमध्ये केलेली.
एक एकरामध्ये.
हां,
आणि जे आपण सागवान झाडं लागवड केलेली आहे त्याला किती वर्ष झाले सर?
याला जानेवारीमध्ये चार वर्ष पूर्ण होतील.
या येत्या जानेवारीमध्ये याला चार वर्ष पूर्ण होणार आहे.
हा,
आणि आपण काय अंतराने लागवड केली बरं?
आपण ही सात बाय आठ.
सात बाय आठनं आपण लागवड केलेली आहे.
हा,
तर आता आपण बघू शकतात की या ठिकाणी एक वीस ते पंचवीस फुटापर्यंत झाडांची वाढ झालेली आहे. आणि जर कधी आपण सरासरी गोलाई पकडली तर झाडाची गोलाई एक एक फुटापर्यंत याची वाढ झालेली आहे. तर ज्यावेळेस आपण ते छोटंसं झाड लावण्याचा विचार केला होता आणि आज जे चार वर्षानंतर आपल्याकडे रिझल्ट आहे, तसं आपल्याला अपेक्षित होता की असं काही होऊ शकतं म्हणून.
अपेक्षित नव्हतं, कारण एवढे झाडं इतक्या लंबी ग्रोथ करल इतक्या लवकर हे अपेक्षित नव्हतं बरं का आम्हाला.
बरं, आता जसं तुम्ही लागवड केली तर बऱ्याचशा लोकांना काय वाटतं बा याला खर्च वगैरे खूप असतो किंवा इतर गोष्टीचे जे मेंटेनन्स आहे हे वगैरे त्याला खूप असतं, तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
खर्च सुरुवातीला तुमच्या रोपाचा खर्च आहे तो अनिवार्य आहे.
हां, तो तर आहेच बघा, तो होणारच आहे.
हो, त्यानंतर थोडंफार खत द्यावं लागतंच.
हां,
त्यानंतर याची काळजी, छाटणीची काळजी जास्त घ्यावं लागते.
बिलकुल.
आणि जे हेच आपलं शेतकऱ्याचं जे काम आहे हेच महत्त्वाचं आहे की याची छाटणी वेळेवर झाली की झाडं सारखं पोचतं आणि त्याची ग्रोथ व्हायला चांगली सुरुवात होते.
हां हां, बिलकुल बिलकुल
छाटणी कोणत्या पद्धतीने करायची, कशी करायची हे आपण शेतकरी आहे म्हणून आपलं सगळं समजतं, म्हणून ज्याच्यात काही जास्त सांगायची गरज नाही.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि ज्यावेळेस तुम्ही लागवड केली होती सुरुवातीला, तर तुम्हाला कुठकुठले अंतर्गत पिकं तुम्ही याच्यामध्ये घेतले होते?
याच्यात सुरुवातीला गहू घेतला, त्यानंतर एक मका घेतली, परत दोन वेळेस हरभरा घेतला.
बर
उत्पन्न त्याच्यात उत्पन्नात काही घट नाही झाली आम्हाला.
बर.
फक्त हार्वेस्टर किंवा कोणतंही यंत्र याच्यात हाणता नाही येत.
मो मोठे जे यंत्र आहे, एक दहा एक फुटाचे यंत्र आहे, ते आपल्याला चालवता येत नाही.
हा, हे आपल्या हातानं सगळं हातानं कापणी करावं लागते.
बरं बरं, ठीक आहे. तर तुम्ही बघू शकतात मित्रांनो, हे मस्के साहेब होते, यांनी एक चार वर्षापूर्वी सागवान लागवड केली होती आणि खूप छान पद्धतीने त्याचा रिझल्ट आहे. आणि तसंच त्यांनी प्रत्येक गोष्टीचं जे युटिलायझेशन आहे ते इथं केलेलं आहे. म्हणजे काय, याचे जे पानं वगैरे पडतात त्याचं चांगल्या पद्धतीने खत केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांचे जे काही छोटे मोठे अंतर्गत पीक असेल ते सुद्धा या याच्यामध्ये घेत असाल. तर आपल्यालाही काही जर कधी प्रश्न वगैरे असेल तर नक्कीच आपण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि अधिक व्हिडिओसाठी आपण आम्हाला यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम इत्यादी ठिकाणी सुद्धा Adhunik Branded Shetkari या नावाने फॉलो करू शकतात. धन्यवाद सर.
धन्यवाद.